नमस्कार मंडळी.
नमस्कार, या न्याहारी करायला.
हा, काल सोनूच्या मम्मीची मावशी आलती.
मै मावशी म्हणा डायरेक्ट.
मै मावस सासू.
हा.
तर त्यानं शेपूची भाजी आणली होती.
त्यांच्या वावरातली.
हा, लय मस्त कवळी लसलस लगे भाजी होती पा. तर ती भाजी केली आज आम्ही कोरडी.
हाव, डोळावाशी बुकटा टाकून.
हा, पहिलं तेल टाकलं.
पहिले भाजी निवडून घेतली, त्याला मस्त स्वच्छ धुवून घेतली, नंतर कापली. मग कढाईमध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्याच्या नंतर लसण टाकला. लसण थोडंसं लालसर झाल्यावर मग जिरं टाकलं. मग जिरं टाकल्यावर तळलेला डोळा अशी भुकटा होता ना तो आणि थोडीशी हळद, किंचित हळद लगेच ते हलवून घेतलं आणि लगेच त्याच्यात धुतलेली ती कापलेली भाजी टाकून दिली, हलवून घेतलं आणि थोडी अशी बारीक झाली का ती, मग त्यात मीठ टाकलं.
हा.
मला मिठाचा अंदाज येत नाही ना म्हणून.
आता सुक्या भाजीला कोणी हळद टाकतं, कोणी नाही टाकत आहे ना?
पण मी थोडीशी टाकते.
हा, तर आम्ही टाकली थोडीशी आणि झाकण नाही ठेवलं याच्यावर आहे ना?
नाही, झाकण नाही ठेवलं.
शिजताना अंगचं पाणी सुटलं ना मीठ टाकलेस नंतर.
हा, आणि लेबी अशी गारा उसर गजगज उसर शिजली नाही, थोडी आरत कच्चीच असली ना तर चांगली लागते.
बिर्याणीचे तांदूळ कसे राहते बस तशी शिजवायची.
तसं तसं तसं.
गारा झाल्यावर तिची काही चव लागत नाही.
बरोबर.
तर ह्या पहा, ह्या अशी बनली मस्त.
तुम्हाला दोघातून खीर कोणाला पाहिजे?
मला नको.
संजय, तुम्हाला देऊ याच्यात?
नाही, मला नाही लागत खीर.
नको नको, एवढंच का.
आणि ही रातची भाजी आहे संग कशाची, वांग्याची शाक.
वांग्याची ना आलूची शाक.
हा.
ते सोनूची बाप्पा तुला येत नाही येत नाही, तर मी त्याला बरोबर लागण्यासारखी करून दाखवली.
लय भारी शाक झाली. रातचा स्वयंपाक उरेले, पाहुण्याला स्वयंपाक केलता ना, तर खीर उरेले आहे ना.
तर ते खीर मलाच आवडती फक्त.
तू काय कर, नुसती खीर खाय.
हा.
शेपूची भाजी आणि खीर असं न खाऊ, व्हायची मळमळ.
करपट ढेकर. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही खातोय, आम्हाला काही होत नाही. तू खीर खाय. उघडतो डब्ब, पाहू दे तू खीर कशी केलती तो राती.
खीरली छान केली होती मी. दाखवा.
आण जवळ.
खीर पिऊन घेते आता अशी मस्त.
पिवळा कलर कस काय आला हिला?
तूप टाकेले गाईचं म्हणून.
त्याच्यामुळं आहे ना.
हा.
तर असे आयटम आहे मंडळी जेवाला आज. सोन्या बी आहे जेवाला. सोन्याचा उद्या रिझल्ट आहे. किती टक्के पडन मग सोन्या?
89 90.
बस तितकेच राहते.
89 90.
हा.
मी तुला कमीत कमी.
हा.
भाऊ, 90 टक्क्याच्या वर कधी पडलं ना तर तुला सायकल घेऊन देईन. मंडळी, तुम्ही साक्षीला आहे सगळे.
तिसरा नंबर आला तरी बी.
हा, पहिला, दुसरा किंवा तिसरा किंवा 90 टक्क्याच्या वर. हे मग शब्द आहे.
91% असले तरी बी?
आ?
91%.
90 टक्क्याच्या वर ना.
हा, मग एक नाही का वर?
हाव ना, मग 91 पडो, 92 पडो, 99 पडो किंवा 104% पडो, 90 टक्क्याच्या वर पडले पाहिजे, आहे का नाही?
बघू आता उद्या काय दिवे लावतो आमचं सोनू.
हा, तर सायकल घेऊन देईन मी हो.
हो.
नुसते हवेत गप्पा नाही करायच्या, मला काही गॅरंटी नाही बरं का, म्हणून मी एवढं कॉन्फिडन्सनं सांगू राहिलो.
येऊ शकते, येऊ शकते सायकल.
तुला कसं काय एवढं कॉन्फिडन्स आहे बरं सोन्या?
अहो, त्याला 89 तर नेहमीच पडते, 2 टक्क्याचा प्रश्न आहे फक्त.
कशाची 89 पडते?
आता फायनल रिझल्ट आहे ना.
88, 89 पडतेच ना त्याला.
मागच्या वर्षी किती होत तुला?
मला 87.
हा, 2-3 टक्क्याचा फरक.
हा? 87% होत तुला मागच्या?
87.53.
मग?
आपण गेलो ना.
पॉइंट होते उन्हा वरती, पॉइंट होते हो त्याला.
87.53.
लहान लहान पॉईंट होते आहे ना.
नाही, ते मार्क्स मला छोटे रिझल्ट होते ना, छोट्या एक्झाम राहते ना, त्याच्यामुळे मग कमी झाले होते ॲव्हरेज.
त्याला ते प्रोजेक्ट केले नव्हते.
नाही तर मला 90 पडले ते मार्क, 90% पडले होते शेवटच्या एक्झाम मध्ये.
बघू काय होतं तर. मला 90 किंवा 90 च्या वर टक्के दे, तुला सायकल घेऊन देतो.
हा.
ठीक आहे, तर या मग मंडळी जेवाला. असं हाय आज. चला मंडळी, धन्यवाद, बाय.
बाय.